हे पहा, खूपच I catching lehenga इथे मिळतोय. घेर याचा एकदम जास्त इथे सुटतोय. हे पहा, सेमी स्टिच लेहंगा इथे दिलेला आहे आणि यावरचं काम तुम्ही पाहतायत ना, रजवाडी डिझाईन याला म्हणतात, ती रजवाडी डिझाईन यामध्ये करण्यात आलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट याचा दुपट्टा आणि वेल्वेटचा ब्लाऊज देण्यात आलेला आहे. ब्राऊन कलरचा हा लेहंगा तुम्हाला इथे दिलेला आहे, कॉफी कलरही त्याला म्हणू शकतो, वेल्वेट बेसवर. शायद व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा कलर वेगळा वाटत असेल इफेक्टमुळे, बट याचा लुक एकदम A1 क्वालिटीचा तुम्हाला मिळतोय. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मी तुमच्यासाठी हमेशा खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते, पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्रायडल कलेक्शन. हां, ब्रायडल कलेक्शनमध्ये आमच्याजवळ जे ब्राइडल लेहेंगा आहे त्याच्यामध्ये जेही व्हरायटीज आहे तुम्ही इथे पाहत आहे, एक रँडम सॅम्पल तुमच्यासाठी इथे ठेवलेलं आहे आणि काही इथे छान अशी ब्युटिफुलशी मी इथे तुमच्यासाठी ठेवून आलेली आहे की तुम्हाला याचे लुक वाईज माहिती पडेल की कशा प्रकारची वस्तू असते. काही मागे सॅम्पल्स इथे रँडम लावलेले आहेत. आम्ही हे जे लेहंगा काउंटर आहे ते लेहंगा काउंटरची सगळी व्हरायटीज तुम्हाला इथे मिळतील. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला दाखवत आहे ना ब्रायडल कलेक्शनमध्ये, हे पहा, खूपच ब्युटिफुल असा आहे, पूर्ण हॅवी हा लेहंगा सेमी स्टिच तुम्हाला इथून मिळतोय. हे पहा, एकदम हॅवी आहे आणि जर मी हा लेहंगा पूर्ण ओपन करू तर काही अशा प्रकारे हा पूर्ण लेहंगाचा तुम्हाला इथे लुक मिळतो आहे ना, एकदम ब्युटिफुल. आणि चला आपण जर त्याच्या कामची गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहताय छान असं खाटली वर्क यावर करण्यात आलेलं आहे आणि कोडिंगचं काम करण्यात आलेलं आहे. आणि इथे जे तुम्ही इथे मोती पाहत आहेत ना, हे जे मोती इथे दिलेले आहेत ना, हे मोती स्टिच केलेले आहेत, चिपकवलेले नाही आहेत, जेणेकरून A1 क्वालिटीची वस्तू तुम्हाला इथे मिळेल. आणि जर आपण इनसाइड बॉडीची गोष्ट करूया, फर्स्ट लेअर जी याची आहे ती वेल्वेट बेसवर बनवण्यात आलेली आहे आणि याची जी सेकंड लेअर इथे बनवण्यात आलेली आहे ही पहा, ही केनकेनची फर्स्ट लेअर, ही सेकंड लेअर आणि नंतर ही थर्ड लेअर एकदम हॅवी कॅनव्हास आणि साटिन बेस देण्यात आलेला आहे, जेणेकरून A1 क्वालिटीची वस्तू इथे मेंटेन होईल. घेरा या वस्तूचा खूप चांगला इथे सुटत असतो. आणि जर आपण याच्या दुपट्ट्याची गोष्ट करूया तर हा पहा, खूप ब्युटिफुलचा दुपट्टाही इथे देण्यात आलेला आहे जो नेट बेसवर आहे आणि जी लेहंगामध्ये काम करण्यात आलेलं आहे तेच काम याच्या बॉडीमध्येही करण्यात आलेलं आहे. एकदम A1 क्वालिटीची वस्तू तुम्हाला इथे देण्यात आलेली आहे. आणि जर मी याची ब्लाऊजची इथे गोष्ट करू खूपच छान असं ब्लाऊजही इथे देण्यात आलेला आहे, म्हणजे की एकदम ब्युटिफुल लुक याचा येत असतो तुम्हाला. ही तर झाली रेड कलरची लेहंगाची गोष्ट, जो हमेशापासून एव्हरग्रीन राहत आलेला आहे. नेक्स्ट जी मी तुम्हाला इथे पॅटर्न दाखवत आहे ती कलरफुल, म्हणजे की आजकाल कसं चालू आहे, ट्रेंड वाईज वस्तू चालू असते. तर जर तुम्हाला बिझनेस न्यू स्टार्ट करायचा आहे तर ट्रेंडिंग वस्तू ठेवणं खूप गरजेचं असतं. तर ट्रेंड कसा चालू आहे, नवरदेव आणि नवरी, दुल्हा दुल्हन ज्याला म्हणतात, त्यांच्या दोघांच्या एकच कलरचे त्यांचा कॉस्ट्यूम असतो, त्यांचा ड्रेस असतो, त्यांचे लेहंगा असतात. तर डिफरंट कलरमध्ये ह्या वस्तूची डिमांड खूप जास्त वाढत चालली आहे. तर ही गोष्ट आम्ही इथे लक्षात ठेवली आणि लक्षात ठेवल्यानंतर सगळी व्हेरायटी इथे मेंटेन केली, जेणेकरून तुम्ही या वस्तूमागे खूप चांगली मार्जिन ॲड करू शकतात. हे पहा, खूपच I catching lehenga इथे मिळतोय. घेर याचा एकदम जास्त इथे सुटतोय. हे पहा, सेमी स्टिच लेहंगा इथे दिलेला आहे आणि यावरचं काम तुम्ही पाहतायत ना, रजवाडी डिझाईन याला म्हणतात, ती रजवाडी डिझाईन यामध्ये करण्यात आलेली आहे आणि कॉन्ट्रास्ट याचा दुपट्टा आणि वेल्वेटचा ब्लाऊज देण्यात आलेला आहे. हे पहा, खूप छान असं ब्लाऊजवरही काम करण्यात आलेलं आहे आणि याच्या दुपट्ट्यावर ग्लिटर जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि हा ग्लिटर जरी खूपच ब्युटिफुल याचा लुक बनवत असतो. तर नेक्स्ट जे आपण इथे सॅम्पल पाहत आहोत, खूपच ब्युटिफुल, म्हणजे तुम्ही पाहतायत का याचं can can एवढं मोठं आहे की पूर्ण लेहंगा त्याच्या त्याच्या इथे उभा राहिला आहे विदाऊट सपोर्ट. तर जर मी त्याला इथून ओपन करू म्हणजे त्याच्या मिड भागामधून तो एवढा मोठा can can use करण्यात आलेला आहे की याचा घेर एवढा जास्त सुटतो की स्वतः लेहंगा स्वतःच उभा राहू शकतो. तर हा याचा ओव्हरऑल लेहंगा एकदम छान असा नवरीचा लेहंगा आहे, दुल्हन लेहंगा हा इथे मी दाखवत आहे तुम्हाला. सेमी स्टिच लेहंगा हाही देण्यात आलेला आहे. टोन टू टोन दुपट्टा आणि ब्लाऊजचं काम करण्यात आलेलं आहे. बारीकीने हँडवर्क करण्यात आलेलं आहे आणि अप्रतिम याची क्वालिटी A1 look wise ठेवण्यात आलेला आहे. नेक्स्ट जो मी तुम्हाला दाखवू तर जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की आजकाल डिफरंट कलरच ट्रेंडमध्ये चालू आहे. रेड तर एव्हरग्रीन आहे, रेड मेरून ब्राऊन कलर हा एव्हरग्रीन आहे. त्याशिवाय डिफरंट कलर ही जास्त पसंत केले जात असतात, तर हाही त्यातून एक आहे. हा पहा, ब्राऊन कलरचा हा लेहंगा तुम्हाला इथे दिलेला आहे. कॉफी कलरही त्याला म्हणू शकतो वेल्वेट बेसवर. शायद व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा कलर वेगळा वाटत असेल इफेक्टमुळे, बट याचा लुक एकदम A1 क्वालिटीचा तुम्हाला मिळतोय. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे असं सांगू इच्छिते की आम्ही ॲज अ होलसेलर इथे सेल करत असतो. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. आज तर आपण गोष्ट करत आहोत ओनली लेहंगाजची, पण आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अशा खूप सगळ्या वस्तू मिळत असतात. तर त्या सरळ तुम्हाला होलसेलर मिळत असतात आणि आम्ही या वस्तू स्वतः घडवतो, म्हणजे आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत. तर तुम्हाला बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठी आमच्याकडून खूप सगळी जी माहिती असते किंवा जी बेसिक वस्तू असते ती आमच्याकडून तुम्हाला सांगितली जाते. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ लेहंगाजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.